जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ कॅरियर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, भरपूर दिवसानंतर कॅमेऱ्याच्या समोर आलो आहे मी, कारण तुम्हाला माहिती आहे की लेटेस्ट सध्या जे खूप महत्त्वाचा इव्हेंट चालू आहे तो महाराष्ट्र पोलीस भरतीचा चालू आहे आणि त्याबद्दल भरपूर विद्यार्थ्यांच्या काही शंका कुशंका आहेत. त्यामुळे मला असं वाटलं, भरपूर विद्यार्थी कॉल मेसेज येतात, मला असं वाटलं आपण कॅमेऱ्याच्या समोर येणं बिलकुल जरुरी आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम येणाऱ्या फिजिकलसाठी माझ्या महाराष्ट्र पोलीस बांधवांसाठी माझ्याकडून आणि समर्थ अकॅडमीच्या सर्व स्टाफकडून खूप खूप शुभेच्छा. मी परमेश्वराचरणी हीच प्रार्थना करतो की यावर्षी आपल्या सर्व विद्यार्थी मित्रां मित्रांचं खाकी वर्दीचं स्वप्न हे पूर्ण होईल. माझ्या पूर्ण शुभेच्छा तुमच्यासोबत आहे. तरी पण मला असं वाटलं की काही गोष्टी तुम्हाला सांगणं बिलकुल गरजेचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक तुम्ही माहीत आहे की चार ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी फॉर्म भरले आहेत आणि सध्या पावसानं थैमान घातलेला आहे. तर त्याच्यामध्ये काय झालं, काही लोकांनी निगेटिव्ह एक प्रचार चालू केला आहे आणि त्यामुळं त्यामुळं विद्यार्थ्यांच्या मनामध्ये बिलकुल धाकधुकी तयार झालेली आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व सर्व विषय मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही अखेरपर्यंत पाहणं गरजेचं आहे. कारण अखेरपर्यंत तुम्ही जर व्हिडिओ पाहिलं तर हा सर्व विषय तुमच्या लक्षात येईल आणि तुम्हाला घाबरून जाण्याची काहीही गरज नाही. बघा विद्यार्थी मित्रांनो, काही काही लोकांनी आंदोलन केले, काही शिक्षक लोकांनी, काही विद्यार्थ्यांनी की नाही बघ की पाऊस चालू आहे आणि पावसामध्ये आम्हाला आम्ही ग्राउंड कसं करावं, किंवा काही विद्यार्थी काही लोकांनी ना ग्राउंडवर जाऊनसुद्धा व्हिडिओ काढलेले आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, माझा ग्राउंड रिपोर्ट मी तुम्हाला सांगतो की माझं क्लिअर असतं, कोणाला राग आला तर येऊ द्या, कारण जे क्लिअर आहे ते ज्या ठिकाणी तुम्हाला सांगतो, ज्या ठिकाणी महाराष्ट्र शासनानं अशी अरेंजमेंट केलेली आहे, पावसाचा पावसाचा थैमान आहे हा स हे सर्व अधिकाऱ्यांना, सर्व कॉन्स्टेबल जे महाराष्ट्राचे खाकी वर्दीचे आहेत ते पण जीव आहे, त्यांना पण सर्व माहीत आहे. आणि लक्षात वरून जे रिपोर्ट येतात तर ते ग्राउंड लेवलचा रिपोर्ट वरपर्यंत सांगत असतात की बाबा आज पाऊस आहे, ग्राउंडवर आज विद्यार्थी धावू शकतात किंवा धावू शकत नाहीत, हा सर्व विषय. त्यामुळे तुम्हाला घाबरण्याची गरज नाही. काही काही ठिकाणी सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो, ज्या ज्या ठिकाणी सिंथेटिक ग्राउंड आहे, सिंथेटिक म्हणजे रबरचं ग्राउंड आहे, त्या ठिकाणी सर्व सिंथेटिक ग्राउंड महाराष्ट्र डिपार्टमेंटनं घेतलेलं आहे भरतीसाठी. आणि तुम्हाला माहिती आहे सिंथेटिक ग्राउंडवर तुम्ही दिवसा दुपारी धावले, सकाळी धावले किंवा संध्याकाळी धावले किंवा रात्री धावले, भर पावसामध्ये धावले तरी तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येत नाही. ते शंभर मीटरला असो, गोळ्याला असो किंवा ते सोळाशेला असो. आणि राहिला विषय, ज्या ठिकाणी मड ग्राउंड आहे, मातीचे ग्राउंड आहे अलग ज्या ठिकाणी, कारण प्रत्येक ठिकाणी तुम्हाला प्रत्येक जिल्ह्याला सिंथेटिक ग्राउंड नाही आहे, मातीचं ग्राउंड आहे. ज्या ठिकाणी मातीचं ग्राउंड आहे ना, तर त्या ठिकाणी मी भरपूर असं पाहिलं की आतापर्यंत जे झालेलं नाही आहे. कसं आहे, बुऱ्या गोष्टीची तर सर्वच जण बुराई करतात, पण चांगल्या गोष्टीची पण कधी स्तुती केली पाहिजे ना. ज्या ज्या ठिकाणी मी बघितलं शंभर मीटरसाठी शंभर मीटर, एकशे वीस मीटर, दीडशे मीटर टेंट लावलेला आहे. आजपर्यंत झालं का असं कधी? नाही झालं ना. तर चांगल्या कामाची स्तुती करणं शिका. जे बाकीचे व्हिडिओ आहेत याच्यावर यूट्यूबवर किंवा काही लोकांनी ग्राउंडवर जाऊन व्हिडिओ बनवले की बघा पाऊस आहे याच्यावर धावा का स्विमिंग करा. अरे मूर्खांनो, ज्या ठिकाणी धावायला प्रॉब्लेम येत आहे आणि कंटिन्यू पाऊस चालू आहे त्यांच्या तारखा समोर झाल्या हे त्यांना समजते. आलं लक्षात? आणि ज्या ठिकाणी पाऊस उघडलेला आहे, ग्राउंड ओला आहे, त्या ठिकाणी सगळ्यात पहिले टेस्ट होते की विद्यार्थी इथं धावू शकतात का नाही धावू शकत. आणि कंटिन्यू पाऊस असती असन आणि विद्यार्थी धावू शकत नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी सरळ त्यांनी रोडवर घेतलेला आहे. तर त्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेम काय? माझ्या बोलण्याचं तात्पर्य असं आहे, जर तुमची तयारी असेल, चार चार वर्ष झाले पोरं तयारी करत, तुमची तयारी परफेक्ट असेल, त्यामुळे तुम्हाला काहीही घाबरून जाण्याची गरज नाही. जर तुम्हाला चारशे मीटर ट्रॅकपेक्षा रोडला जर तुम्हाला मोका भेटला तर तुम्ही लकी आहात. कारण मी तर म्हणतो रोडला जर च सोळाशे मीटरला गो झाला, वरून पाऊस बी आला ना तरी तुमच्यासाठी प्लस पॉईंट आहे. कारण तुमचं शरीर जे गरम असते आणि वरून जर पाऊस आला ना तर अधिक धावायची मजा येते. कारण मी एक ॲथलेटिकचा नॅशनलचा प्लेअर आहे आणि ते पण एकवीस किलोमीटरचा. मी जेव्हा धावायचो एकवीस किलोमीटर, पाच किलोमीटर, दहा दहा किलोमीटर किंवा बेचाळीस किलोमीटर जे लोकं धावतात ना, बार बार बॉटल डोक्यावर घेतात, कारण कारण शरीराचं टेम्परेचर मॅच करण्यासाठी. आणि जर तुम्ही सोळाशे मीटरमध्ये धावत आणि वरून पाऊस पण आला तर ही आनंदाची गोष्ट आहे, तुम्हाला दम बी येणार नाही, तुम्ही अधिक जोर लावू शकता. तर गव्हर्नमेंटला तुम्ही मूर्ख समजू नका. आवाज उचलणं हे तुमचं काम आहे, तुम्ही आवाज जरूर उचला. तर या ठिकाणी ग्राउंड लेवलचा रिपोर्ट वरपर्यंत जात असते, रोज नाईट रिपोर्ट किंवा काय लेवल आहे, काय परिस्थिती आहे, रात्री पाऊस झाला सकाळी आपण घेऊ शकतो का नाही, आलं हे. त्यामुळे तुम्हाला काही घाबरण्याची गरज नाही. ज्या ठिकाणी ज्या ग्राउंडवर तुम्ही धावू शकत नाही त्या ठिकाणी डोक्यातून हा विचार काढून टाका. तुम्हाला रोड मॅनेज केलेला आहे. रोड म्हणजे याचा अर्थ तुमचं टायमिंग त्याच्यापेक्षासुद्धा क्लोज येऊ शकते, शंभर मीटरचं बी आणि सोळाशेचं पण. आणि गोळात तुम्ही कुठंही फेकू शकता. आलं लक्षात? राहिला विषय, ज्या विद्यार्थ्यांची पूर्ण तयारी आहे त्यांना काहीही डगमगून जाण्याची गरज नाही. आलं लक्षात? बिल्लेवार सरांच्या शुभेच्छा तुमच्यासोबत आहेतच, परंतु जे म्हणतात ना नाचना आता नाही आणि अंगण तेळा, हे जे बहाणे करत आहेत त्यांना तुम्ही सांगतो ना, सिंथेटिक ग्राउंडवर नाही, त्यांना पूर्ण सोळाशे मीटर बी टेंट लावला ना तरी त्यांचं टायमिंग सातच्यावरच. त्यामुळे बहाणेबाजी सोडा, आपल्या मेहनतचा परफॉर्म द्या. आलं लक्षात? विद्यार्थी मित्रांनो, फक्त मला माहीत आहे तकलीफ कशासाठी होत आहे. पावसाळे दिवस आहेत, तुम्ही राहसान कुठं, कारण प्रत्येकाचे नातेवाईक प्रत्येक सिटीमध्ये नाहीत आणि काही काही लोकांचे नातेवाईक आहेत ते फोन बंद करू करून ठेवतात, कारण प्रत्येकांना स्वयंपाक खाऊ घालणं किंवा रात्रभर झोप घरी झोपू देणं हे जीवार येते. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात पहिले तुम्हाला हे तयारी करायची आहे, कुठं झोपायचं आणि किती वाजता जायचं आहे, बस. बाकी तुम्हाला काही घाबरून जाण्याची गरज नाही. ज्या ठिकाणी मातीचं ग्राउंड आहे आणि असं शक्य होत नाही किंवा की याच्यावर तुम्ही धावू शकत नाही, त्या ठिकाणी जबरदस्ती चिखलामध्ये कोण्याही विद्यार्थ्याला धावायला लावल्या जात नाही. हा माझा ग्राउंड रिपोर्ट आहे, तुमच्यासाठी रोड मॅनेज होईल. आणि ज्या ठिकाणी पाऊस नाही आहे आणि तुम्ही धावू शकता त्या ग्राउंडवर पहिले चार पाच नवीन रिक्रूट जे ट्रेनिंग करत आहेत किंवा कॉन्स्टेबल आहेत त्यांना धावायला लावतील आणि पूर्ण चारशे मीटर ते क्लिअर धावू शकतात का नाही पूर्ण ओके रिपोर्ट घेतला जाईल, सह्या घेतील त्यांच्या, नंतर तुम्हाला त्या ग्राउंडवर उतरला जा उतरवला जाणार आहे. बाकी बेखूब जे व्हिडिओ बनवतात ना ते ग्राउंडवर दाखवतात ना की पाऊस आहे आता आम्ही धावा का स्विमिंग करा, हे मूर्ख लोक आहेत. त्या ग्राउंडवर जर सकाळी तुम्हाला पाचला बोलवलं आणि सकाळी चारला पाऊस आला त्यामध्ये अरे ते कॉन्स्टेबल लोक आहेत, ते अधिकारी लोक तुमच्यामधूनच बनलेले आहे ना, ते नंतर वेळेवर डिसिजन देतील की तुम्ही आज धावू नका, उद्या धावा किंवा इतक्या वाजता धावा. पूर्ण ग्राउंडचा रिपोर्ट वरच्या क्लास वन अधिकाऱ्यापर्यंत जोपर्यंत जात नाही आणि बिलकुल क्लिअर रिपोर्ट जात नाही तोपर्यंत तुम्हाला कोणीही विद्यार्थ्याला जबरदस्ती केल्या जाणार नाही. आणि राहिला विषय, जर त्यांना असं वाटलं की बाबा ठीक आहे, हे बिलकुल फॉर्ममध्ये विद्यार्थी धावायला तयार आहेत, तर तुम्हाला रोडवर धावायला मोका भेटल. तुमचा तुम्हाला माहीत आहे, तुम्हाला यावर्षी मेरिटमध्ये यायला किती मार्क्स लागतील याच्यावर मी वेगळा व्हिडिओ बनवणार आहे, परंतु तुमच्या मनातला डाऊट दूर करणं गरजेचं होता. फ फक्त विद्यार्थी मित्र, पावसाचे दिवस आहे, तुम्ही रस्त्यावर तर कोणी खाऊ नका, गरम गरम खायची कोशिश करा आणि फ्रूटवर लक्ष द्या. ते सडलेले फ्रूट तुम्ही खाऊ नका, कारण मला माहीत आहे. आणि शंभर दोनशे रुपये एक्स्ट्रा गेले चालते, बाहेरचं पाणी तुम्ही पिऊ नका. गटरचं इकडलं तिकडलं पाव पाण्यामध्ये पा पायपामध्ये इकडं तिकडं तुम्हाला मुंबईसारख्या ठिकाणी, पुण्यासारख्या ठिकाणी भयानक कंडिशन खराब आहे, बाहेरच्या माश्या मुश्या हे तुम्ही टाळा. बाहेरच्या मी म्हणतो शिदोरी आहे ना, आता पावसाचा दिवस आहे, खराब होत नाही. चार चपात्या तुम्ही शिल्लक न्या आणि पापडाचा खुळा किंवा चटणी भाकर खा, ताकातलं बेसन नाही ते खराब होत नाही. कारण किंवा बाहेर जर म्हटलं तुम्ही ताजं तवानं जेवण करा, पण बाहेरचं पाणी तुम्ही अजिब अजिबात पिऊ नका. बिसलेरीची बॉटल घ्या. एक रात्र तुम्हाला पहिले जायचं आहे तर तुम्ही ज्या ज्या भरपूर ठिकाणी महाराष्ट्र पोलीस गव्हर्नमेंटनं तुमची राहायची व्यवस्था केली आहे, खायची व्यवस्था केली, तुम्ही त्यांचा उपयोग घ्या. परंतु फुटपाथवर तुम्ही झोपू नका, कारण फुटपाथवर असे लुचाट लोक आहे की तुमची बॅग लांब होतात, दोन रुपयासाठी आपले डॉक्युमेंट जातात, आपण डिस्टर्ब होऊ. आणि एकदा बॅग गेल्यानंतर त्या लोकांना डॉक्युमेंटचं काही व्हॅल्यू नाही, ते कुठं पण नालीत फेकून देतात. त्यामुळे फुटपाथवर झोपू नका. तुम्ही कोशिश करा तुमच्या हिशोबानं. भरपूर लोकांनी कुठं तुम्हाला सहारा मिळते, व्यवस्थित कुठं आहे तुम्ही त्या ठिकाणी रिपोर्ट करा. तुम्हाला कुठल्याही गोष्टीचं घाबरण्याची गरज नाही. तुम्ही जर शेगावसारख्या ठिकाणी तुमचा टायमिंग जर पंचेचाळीसचं टायमिंग येत असेल, पंचेचाळीस मार्काचं पन्नासपैकी चाळीसच्या वरच ग्राउंड असणं गरजेचं आहे विद्यार्थ्यांना. आणि मी म्हणतो ज्या विद्यार्थ्यांना सरळ रोडवरचा मोका मिळत असेल तर उलटं प्लस पॉईंट आहे, तुमचे मार्क एक दोन मार्क वाढतील, कमी पर कमी होतील नाही. आणि सोळाशे मीटर चालू झाल्यानंतर पाऊस पण चालू झाला तरी तुम्ही डगमगू नका. पावसात तुम्हाला अधिक उलटं बेनिफिट मिळतं, तुमच्या बॉडीचं टेम्परेचर मॅच होतं आणि तुम्ही अधिक तुमचा दम लागत नाही, हाफ हाफ तुम्ही करत नाही आणि तुम्ही जास्त जोरात धावू शकता. परंतु ज्यांची प्रॅक्टिसच नाही आणि जे बहाणेबाजी मारतात, जे आठ दहा वर्षाला तयारी करत नाही, आतापर्यंत झाली नाही तरी त्यांचं वेट एक क्विंटलच्यापर्यंत आहे आणि ते बहाणेबाजी मारतात इकडं तिकडं, तर तुम्ही त्यांच्या चक्करमध्ये राहू नका, कारण ते अधिक बी चार वर्ष होऊ शकत नाही. आणि जे जे तुम्हाला स्वतःवर पूर्ण विश्वास आहे की पन्नासपैकी चाळीसच्यावर माझं फिजिकल आहे, तुम्ही शं शंभर टक्के क्वालिफाय व्हाल आणि पेपरमध्ये सुद्धा यावर्षी खाकी वर्दीचं स्वप्न तुमचं पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांकडे आत्मविश्वास आहे आणि कार्य करण्याची पूर्ण क्षमता आहे अशा विद्यार्थ्यांना पावसामध्ये घाबरण्याची बिलकुल गरज नाही. नाहीतर तुम्हाला लाईव्ह डेमो जर पाहायचा असेल, आम्ही शेगाव तालुक्यामधून बोलतो, बुलढाणा जिल्ह्यामधून. आमच्या शेगाव तालुक्यामध्ये नागझरी रोड आहे, नागझरी रोडला सकाळ संध्याकाळ जर पाऊस कंटिन्यू बी चालू आहे, त्या पावसामध्ये फक्त अंडरवेअरवर धावताना मुलं दिसतील तुम्हाला. तुम्ही सकाळी चार ते सहाच्या दरम्यान टू व्हीलर घेऊन जाऊ शकता किंवा संध्याकाळी पाच ते सहाच्या दरम्यान तुम्ही जाऊ शकता. तुम्हाला ओले चिंब झाले, वरून पाऊस चालू आहे आणि त्यामध्ये विद्यार्थी धावताना तुम्हाला दिसतील. तर ते विद्यार्थी शंभर टक्के सिलेक्शन घेतीलच ना. तुम्ही वरच्या पावसाला धावायला म्हणजे माझे जे विद्यार्थी ते घाबरणार नाही, तुम्हाला सांगतो क्लिअरली घाबरणार नाही. माझ्या समर्थ अकॅडमीचे विद्यार्थी तर घाबरणारच नाही, कारण त्यांना ऊर ऊन वारा पाऊस या सर्वांचं ट्रेनिंग झालेलं आहे. परंतु जे काही निगेटिव्ह व्हिडिओ व्हायरल करत आहेत की बा असं झालं तर आता काय करा, फलानं करा, ढमकं करा, अरे याच्यातच वेळ घालू नका, टक्कर द्या त्या पावसाला. आलं लक्षात? तर विद्यार्थी मित्रांनो, ते लोक एवढे एवढे बेखूब नाही आहे की तुम्हाला चिखलात धावायला लावतील म्हणून. ज्या ठिकाणी चिखल आहे, पावसामध्ये शक्य नाही, त्या ठिकाणी त्यांनी रोड बुकिंग केले आहे. कुठले रोड? आपले डांबर रोड किंवा सिमेंट रोड, त्यावर तुम्ही इजी धावू शकता. राहिला विषय, जे जेवढे जेवढे सिंथेटिक ग्राउंड आहे ते त्यांनी बुकिंग केलेलं आहे. आणि ज्या ठिकाणी तुम्ही सोळ सोळाशे मीटरला क्लिअर ग्राउंडला धावू शकता अशा ठिकाणी त्यांनी ग्राउंडचा अरेंजमेंट केला आहे, ते बी पूर्ण पॉझिटिव्ह टेस्ट रिपोर्ट घेऊन. आलं लक्षात? तर त्यामुळे तुम्हाला घाबरून जाण्याची गरज नाही. जर माझा व्हिडिओ आणि माझे विचार जर तुम्हाला व्यवस्थित वाटले असतील तरच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, कारण चॅनलला सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. तुम्हाला माहीत आहे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये जेवढे वनरक्षकचे विद्यार्थी होते सर्व विद्यार्थ्यांचे मला सिलेक्शन झाल्यानंतर फोन आले होते. माझी छाती तर चौडी झाली होती की माझ्या मार्गदर्शन, माझ्या एका शब्द ऐकल्यामुळे जर कोणाला सिलेक्शन होत असेल, आत्मविश्वास वाढत असेल, सिलेक्शन तर मी देत नाही, आत्मविश्वास वाढत असेल तर माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या महाराष्ट्र पोलीस भरतीला सुद्धा माझा तोच आक्रमक द एक दर्जा राहील आणि प्रत्येक अपडेट जे लोक निगेटिव्ह विचार करतात ते माझ्या डोक्याच्या दूर आहेत, जे निगेटिव्ह वारं फैलवतात ते माझ्या डोक्याच्या दूर आहेत, त्यांच्यावर तुम्ही लक्ष देऊ नका. पूर्ण जे तुम्हाला तारीख आली आहे त्या तारखेची पूर्ण तयारी करा आणि काही गोष्टी ज्या ग्राउंड रिपोर्टला आहे, जे ग्राउंड शक्य नाही ते तर तारखासमोर गेले आहे, पण तारखासमोर जाऊन बी जर तुमचं टायमिंग नाही तर त्याला कोण काय करा. जर ज्या विद्यार्थ्याला चार वर्षात टायमिंग आला नाही, अधिक दोन वर्षात तो काय तीर मारणार आहे. आलं लक्षात? अशा विद्यार्थ्यांपासून तुम्ही दूर राहा. जे विद्यार्थी माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांना माझ्या पूर्ण शुभेच्छा आणि यावर्षी नक्कीच आपलं खाकी वर्दीचं स्वप्न पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जर तुम्ही नवीन चॅनलला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण याच लेवलचे आपल्या पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन येणारे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचण्याची मी पूर्ण कोशिश करेन. जर जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं तर सगळ्यात सर्वप्रथम व्हिडिओ आणि अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही मला जर काही डाऊट असेल तर माझ्या व्हॉट्सअपला सकाळी नऊ ते रात्री नऊपर्यंत मेसेज करू शकता. समर्थ कॅरियर अकॅडमी हे माझ्या यूट्यूब यूट्यूब चॅनलचं नाव आहे, समर्थ कॅरियर अकॅडमी शेगाव, एक वडूज आहे, सातारा तिकडचं नाही, शेगाव. माझा मोबाईल नंबर नोट करा, चौऱ्याहत्तर नव्याण्णव बत्तीस बत्तीस झिरो पाच हा माझा मोबाईल नंबर आहे. तुम्ही कधी कधी बी कुठल्याही गोष्टीचं काही कन्फ्युजन असेल तर तुम्ही नक्कीच विश विचारू शकता. चला विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन माहिती नवीन व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या सोबत. म्हणून पुन्हा एकदा आपल्या सर्वांना all the best, best of luck for your all future. Thank you. Jai Hind.